नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, हा गहूचा प्लॉट आहे माझा. ह्याला आपण दुसरी पाणी देताना एक स्प्रे घेतलं होतं. ते कोणतं स्प्रे घेतलं होतं याबद्दलचे व्हिडिओ पण आहे, ते तुम्ही पाहू शकता. या व्हिडिओमध्ये आपण गहूचं फवारणी करताना झालेल्या चुकामुळं गहूची वाढ कसं झालेलं आहे हे तुम्हाला दाखवतो. म्हणजे वारा असताना वगैरे स्प्रे केल्यानंतरनं त्याचे परिणाम काय होतात पिकावर हे पहा. ज्यावेळी गहूला स्प्रे करत होतो ते दुपारची वेळ होतं आणि वारा पण होतं. ज्या ठिकाणी स्प्रे केलेलं औषध पडलेलं आहे त्या ठिकाणचा गहू जो आहे एकदम हिरवगार आहे आणि ज्या ठिकाणी स्प्रे लागलेला नाही हा गहू पहा पिवळसर आहे आणि लोंब्या पण कमी प्रमाणामध्ये निघत आहेत, परंतु त्यामधला जो गहू आहे तो हिरवागार दिसतोय. म्हणजे स्प्रे करताना वारा नसू नये आणि प्रॉपर आपण प्रत्येक पिकावर भिजले का नाही हे कन्फर्म करूनच स्प्रे करावं.